वसगडे गावात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून सुरेखा भालचंद्र किणे यांच्या घराचा कडी कोयंडा उचकटून साडेआठ लाखाचा ऐवज लंपास केलाय. शिवाय अन्य पाच ते सहा ठिकाणी चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केलाय. सोमवारी रात्री नऊ ते मंगळवारी पहाटे पावणे सहा या वेळेत चोरट्यांनी धुमाकूळ घातला. करवीर तालुक्यातील वसगडे इथल्या शांतीनगरमध्ये राहणाऱ्या सुरेखा भालचंद्र किणे यांच्या घराचा कडी कोयंडा उचकटून अज्ञात चोरट्यांनी सुमारे साडेआठ लाख रुपये किमतीचे दागिने लंपास केले. त्यानंतर या चोरट्यांनी अन्य काही घरांमध्ये चोरी करण्याचा प्रयत्न केला. त्यातून हाताला मिळेल ते घेऊन चोरटे पसार झाले. सोमवारी रात्री नऊ ते मंगळवारी सकाळी सहा पर्यंत या चोरट्यांनी वसगडे गावात अक्षरशः धुमाकूळ घातला. सुरेखा भालचंद्र किणे यांच्या घरातून चार तोळे वजनाच्या सोन्याच्या दोन पाटल्या, दीड तोळ्याचा सोन्याचा लक्ष्मी हार, सव्वा तोळे वजनाची सोन्याची चेन, अर्धा तोळ्याची सोन्याची अंगठी, अर्धा ग्रॅम वजनाचे टॉप्स, अष्टपैलू मण्यांची सोन्याची माळ, अर्धा तोळे वजनाची टीक, एक ग्रॅम वजनाचा सोन्याचा राणीहार आणि रोख अठ्ठावन्न हजार रुपये असा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला. मंगळवारी सकाळी गांधीनगर पोलिसांना या चोरीची माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस उपाधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांच्यासह P S I Vinayak Jhinjurke पुढील तपास करतायत.